ते काय झालंय, ते ब्लास्ट झाला ना तर ते डायरेक्ट उडू शकतं, डायरेक्ट ते डिझेल.
नमस्कार, वृत्त मराठीमध्ये मी अरुण आपलं स्वागत करतो.
हो, आम्ही फार लांब होतो.
रात्रीचे आता सध्या 2:30 वाजता आहेत आणि वांगणीतील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये एका डिझेलच्या टँकरला आग लागली आहे. ही आग कशामुळे लागली याचा सविस्तर माहिती अद्यापर्यंत प्राप्त झालेली नाही, परंतु हा डिझेल टँकर जो आहे तो भरलेला आहे आणि तो पूर्णपणे जळताना दिसतोय. अग्निशमन दलाला या ठिकाणाहून स्थानिकांनी पाचारण केलंय. अग्निशमन दलाची गाडी अद्यापर्यंत पोहोचलेली नाहीये. या ठिकाणी दोन्ही बाजूने जर बघितलं तर रस्त्याच्या दुतर्फा असलेली वाहतूक जी आहे ती थांबवण्यात आलेली आहे. स्थानिक ग्रामस्थ आहेत, त्याचप्रमाणे इथे पोलीस देखील उपस्थित आहेत. स्थानिकांच्या सतर्कतेने आता या ठिकाणावरून वाहतूक थांबवण्यात आली आहे आणि इथे हा जो डिझेलचा टँकर आहे तो ब्लास्ट होण्याची शक्यता असल्याचं बोललं जात आहे.
लाईट बंद घ्यायला नाही नाही ना, ट्रान्सफॉर्मर आहे ना बाजूला.
वांगणीतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात कल्याण कर्जत राज्यमार्ग जो आहे या राज्यमार्गावर हा टँकर जात असताना अचानक त्याला आग लागली आणि चालकाने प्रसंगावधान राखून गाडी तिथेच सोडून चालक बाहेर पडलेले आहेत. याची माहिती त्यांनी पोलीस प्रशासनाला दिली, त्याचप्रमाणे अग्निशमन दलाला देखील माहिती दिली आहे आणि त्यानंतर आता अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी स्थानिक जमलेले आहेत. स्थानिकांनी प्रसंगावधान दाखवून आता वाहतूक थांबवलेली आहे. पोलीस प्रशासन या ठिकाणी उपस्थित आहेत. अग्निशमन दलाची गाडी अद्यापर्यंत आलेली नाही आहे. नागरिक सतर्क आहेत. कोणत्याही क्षणी हा टँकर फुटण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येते. आजूबाजूला छोटी मोठी दुकानं आहेत, सोबतच काही गाड्या त्या ठिकाणी लावलेल्या आहेत. लवकरात लवकर अग्निशमन दलाची गाडी या ठिकाणी जर पोहोचली तर या आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश मिळू शकतं.
डंपर आहे डंपर.
गाडी
ती गाडी लगेच ये ना पाणी.
इकडे कोणच नाही का?
गाडी एवढ्या टायमात येऊ शकत नाही. अरे गाड्या का सोडल्या?
तो ड्रायव्हर कुठे गेला? ड्रायव्हर वाहन चालक जो आहे तो रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला वाहतूक रोखण्यासाठी थांबलेला आहे आणि आता सध्या काही जे प्रवासी आहेत ते या ठिकाणावरून गाड्या काढताना दिसत आहेत. स्थानिकांच्या सतर्कतेने गाड्या थांबवण्यात आल्या होत्या, परंतु असं असताना देखील काही नागरिक जे आहेत ते आपल्या माझी फाटकी आहे, मला टेन्शन आहे गाडी
आणू शकतो तर
कसं काय?
आहे पोरं आहेत आपली, पोरं कोण जाणार तिकडे? दोनच जण आम्ही, सरकारी गाडी पण इकडेच आहे.
मला कोण घेऊन जाईल? ए प्रदीप, मला घेऊन येतो का? माझी गाडी तिथं या बाजूला इकडं विठ्ठल काकाच्या हॉटेलला इथं ती भरलेली आहे ना. हो बाकी आहे ना, म्हणून इथे आहे का?
आता कमी झाले. ते नको रे, नको लय घेऊन नको. गाडी कोणाची इथं उभी आहे बापरे?
प्रदीप सांभाळू नका. 100 फूट मीटरहून अधिकचा जे अंतर आहे ते अंतर या ठिकाणी सतर्कतेने राहण्यासाठी केलेलं आहे.
तो नेमका चौकाचा
त्याला आतमध्ये टँकरला आग लागली की तो थांबत नाही.
तो त्याचा नंबर आहे का? आता गेला आपल्या बाईक घेऊन.
कोण ड्रायव्हर आहे का? ड्रायव्हर आहे का?
किसका? नहीं नहीं सर, मेरे पास नहीं आया.
वापस नहीं आए फिर वापस?
फोन किया तो जब भी फोन जब को फोन किया मैं वो बोल के निकल गया और क्या तक सुना.
खरोई पास झाल्यामुळे तर आला असेल तर. गोरेगाव पास केला असेल त्यांनी.
नहीं सर, आग आग कम हो गया.
गोरेगाव पास झाला.
एक घंटा हो गया मुंबई में.
टँकर अद्यापपर्यंत जळतोय आणि अग्निशमन दलाची गाडी पोहोचलेली नाहीये. या ठिकाणचा प्रवास हा जीवघेणा ठरू शकतो, कारण कोणत्याही क्षणी हा जो टँकर आहे त्याचा भीषण स्फोट देखील होऊ शकतो, कारण तो टँकर डिझेलने भरलेला आहे असं प्रथमदर्शनी जे आहे त्यांनी सांगितलेलं आहे.
आग विझली ना ट्रकची तेव्हा येईल टिंग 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 करत.
Thank you.
बायका येत होते त्या रात्रीच्या पाला घेऊन.
मागील अर्ध्या ते अर्ध्या तासापेक्षा जास्त काळ हा टँकर या ठिकाणी जळतोय. हा टँकर भरलेला आहे, डिझेलने भरलेला आहे.
तुम्हाला फोन पण केला.
अग्निशमन दलाची गाडी जी आहे ती बदलापूरवरून निघालेली आहे. अद्यापपर्यंत अग्निशमन दलाची गाडी पोहोचलेली नाही आहे. हा जो टँकर आहे त्या टँकरचा केबिनचा जो सुरुवातीचा जो पार्ट असतो, सुरुवातीचा भाग जो आहे तो आता जळून खाक होतोय आणि त्यानंतर कोणत्याही क्षणी या टँकरचा ब्लास्ट होऊ शकतो अशी शक्यता वर्तवण्यात येते आहे. या टँकरचा जर ब्लास्ट झाला तर मोठी दुर्घटना होऊ शकते, कारण आजूबाजूला छोटी मोठी दुकानं आहेत, त्याचप्रमाणे विजेचा ट्रान्सफॉर्मर देखील या ठिकाणी असल्यानं या ठिकाणी मोठ्या दुर्घटनेची शक्यता वर्तवण्यात येते. आजूबाजूच्या परिसरातील जे रहिवासी आहेत ते रहिवासी आता या ठिकाणी जमायला सुरुवात झालेली आहे.
ते मला बोलले रात्री अशी जायला लागलो, तसं झालं.
बोल ना.
हा, तिथे नाही वाटतं मला तुला बोलले.
अरे तू घेतला लाईव्ह करायला, चालू आला का लाईव्ह?
चालू आहे पण 10 मिनिटं झाले. आता माईक बंद केला त्यासाठी आपण बडबड करू. गाडी आली आहे का आपली इकडं?
हा आली का?
आली तर आमच्या प्रदीपने गाडी आणली डायरेक्ट जाऊन.
अरे
ते का माहितीये का, अजून केबिनच जळते.
अजून केबिनच आहे गाडी, फायर ब्रिगेड यायला पाहिजे होती एवढ्याला.
साहेब, कुठपर्यंत आली गाडी फायर ब्रिगेड? बराच वेळ झाला आता, 20 मिनिटं झाली की. आता एवढ्या वेळात फायर ब्रिगेड जर आली नाही.
मग आमदारांना फोन करायला लागेल.
करा की फोन करा.
मी केला आता फोन फायर ब्रिगेडला, म्हणे 10 मिनिटं झाली निघून.
हा. हो.
10 मिनिटं तर झाले ना आता, आपलं लाईव्ह चालू झाले, 10 मिनिटं झाले. 10 मिनिटं तर आपले लाईव्ह चालू होऊन झालंय. हे बघा ना,
हं? हो ना, मी तेच म्हणतोय, 10 मिनिटांनी आपण कॉल करून 10 मिनिटं झाली, 20 मिनिटं झाली.
12 मिनिटं झाले लाईव्ह करून, त्याच्या आधी कॉल केलाय.
अरे गाड्या का आणतायत पण हे? होती अरे.
हे हट, कुठून आली गँग?
ए बाबा, आता हे रोमांस करायचा टाइम आहे का?
अरे हा कोण आहे फोर व्हीलर वाला? हा एकदम रमत गमत येतोय.
अरे इकडे जाती.
चव्हाण मेजर कुठे आहेत?
गोरेगाव पास झालाय.
हा.
का टँकर गोरेगाव पास झालाय? ढवळे पाड्याला 10 मिनिटं अडकेल तो आता.
ढवळे पाडा तुमचा.
रस्त्याचं काम आहे ना.
रस्त्याचं काम चालू आहे ना, रस्ते खड्डे.
ए साईडचा रस्ता काय तिकडे लांब आहे.
क्या 1000 लिटर डिझेल हो? क्या डीजल में रहा वहाँ पे शानू को मांग लेगा है. मैं अभी बराबर ये गाड़ी चल गया ना, आगे जाएंगे ना पीछे जाएंगे आगे.
जवळपास 45 मिनिटे हा टँकर जो आहे तो जळतोय आणि त्याचा पुढचा जो ड्रायव्हरचा केबिन आहे ते केबिन
हाँ हाँ जा. हाँ नहीं यार, इधर हाथ मत.
आता जवळपास पूर्णतः
मैं अरे मेरे को भेज देंगे ना, म्हणून तो एवढा वेळ थांबलाय.
काहीतरी असेल
भेज कौन सा प्रोटेक्शन असेल, बरोबर बोलतो हा.
एवढा प्रोटेक्शन असणार डिझेलच्या टँकरला.
एवढी आग लागली आणि तो वाचला म्हणजे बरं, अर्धा तास घेतला ना तुम्ही.
जोपर्यंत तो पॅक आहे तोपर्यंत पॅक राहत असेल.
बोल ते दोन चालक छान आहेत. द्या आवाज, द्या आवाज द्या, हॉर्न द्या. आपला किती आपले
त्यांना काय फरक पडतो काय? नाही.
हे हुशार लोक असतात रे.
पोलीस तिकडनं आले वाटतं ते. ते आहे ना तिकडं.
अरुण बाबा, फुटेज दे बाबा.
हां.
अरुण, तुझा कॅमेरा चांगला आहे, फुटेज दे नंतर.
हां.
हा, तुझे बाईक वाचले आता. हा काय लाईव्ह मध्ये बोलू का?
लाईव्ह चालू आहे. देताय का तुम्ही P2C?
नाही रे, नाही बाबा, पेटीची वगैरे नको.
तो ड्रायव्हर नाही बोलतो, तो तिकडे गेला ड्रायव्हर. अग्निशमन दलाची गाडी या ठिकाणी ए मित्रा, कुठे ड्रायव्हर गेला तो तिकडं व्हाईट शर्टवाला, तो RPF वाल्याला घेऊन आलेला.
विजवली का म्हणजे?
परब शेटचा.
बघता तुम्ही रात्री सुद्धा लोक लाईव्ह बघतात.
आता ते काय माहितीये का, आता माझी एक रिक्वेस्ट राहील, आग विझल्यानंतर ते डिझेल
आता झाली सुरुवात.
टाकायला घेतलं पाणी.
आग विझवण्यासाठी आता अग्निशमन दलाकडून प्रयत्न केले जात आहेत. ही आग विझवण्यासाठी प्रयत्न सुरू केलेले आहेत. बदलापूर येथून तर रात्रीचे आता जवळपास 3 वाजता आहेत आणि पोलीस आहे आणि या अंतरावरून आता केला जातोय. अग्निशमन दलाचे अधिकारी जे आहेत, कर्मचारी जे आहेत, दलाला पाचारण केलं आणि त्यानंतर
घरी जायचं का आता? आता काहीच
अजूनपर्यंत अग्निशमन दलाच्या जवानांकडून अधिकृत ही गाडी जी आहे, जो टँकर आग लागलेला होता तो त्याच ठिकाणी आहे. संपूर्णतः त्याची केबिन जळून त्याला लाईव्हमध्ये घेऊ आणि तकाट घरी जाऊ.
अरे मग आता ते पुरस्कारासाठी अप्लाय करायचं का आपण?
कुठल्याच बदलापूरच्या पत्रकार संघात पहिले जायला लागेल.
नारळ श्रीफळ.
तोपर्यंत जाऊ नका कोणी.
गाडी कुठली आहे काहीच माहित नाही अजूनपर्यंत.
कर्जतची गाडी.
प्रदीपने आणली बाबा माझी गाडी. माझी गाडी तिथं बाजूला लावली. मॅनेजर होते, त्यांना फॅन लागला,
पंखा लागला त्यांना
हा,
त्यांच्या डोक्यात टाके मारायला आणले आम्ही गाडी टाकून.
आणलाय.
काय ती हीटमध्ये एक्सपांड होतो ना.
हा
करायला सांगायला पाहिजे, तिकडून जा. नाही, तो रस्ता चालू आहे का?
कुठला डोण्यातून
बस काय बोलतो, बरं दिसून दिसतोय.
बस आयुष्यात सब
मला दादाचा 12 वाजता फोन आलाय, अरुण असं असं आहे. आलोच बोललो, आलो इकडे. मी परत फोन केला, दादा काय असं असं वाटतंय.
परत आलोय.
दादा म्हणते चल मग ठीक आहे, तू येतोयस ना, ये मग परत जाऊ.
मला खबर लागली की त्या माणसाशी शिंदेला बांधून लागला लागला नाही त्यांचा.
हा का?
आता आला व्हिडिओ जाऊन आला मी.
मी कधीच आहे.
नदीवर माळावर फिरू फिरू
सगळा तपास केला आम्ही, सगळ्या जागा बघितल्या.
जाताना बघितलं जेधे मेजर आता आपले रिलेशन आहेत, बाहेर दिसले मला. आता जाताना बघितलं, त्यांना फोन केला, ते झोपेमध्ये टेबलवर झोपलेले, झोपेत उठले फोन घ्यायला, वर उठल्याबरोबर डायरेक्ट वर फॅन चालू, फॅन लागला त्यांना.
अरे बापरे.
स्क्रीनशॉट.
दादा भेटला लगेच, मी ते फोन केला ना तर ते तयारीच होतो लगेच.
बाबा काय काय चाललंय तुमचा एवढ्या रात्री?
अरे कुठं फिरतो? मला 7:30ला बैठक आले, वाचण्याचा भाग आहे.
तुम्हाला ओरडले.
फायर ब्रिगेड जर नसती आलं तर प्रॉब्लेम झाला असता दादा.
अरे मी आधी गेलो मी.
नाही आले फायर ब्रिगेड वाले. म्हणजे याची बाईक अडकली होती, हा चालला होता. म्हटलं जीव प्यारा आहे आपला, म्हटलं बाईकचा काय घेणं नाही, पत्रकाराची बाईक गेली म्हणजे काय विषय आहे का?
माझी बाईक तिथे होती, गाडी ठेवून दिली तिथेच आम्ही.
ए काका, हे होते ते गाडी घेऊन नाही का तिकडे रिटर्न गेले मागे.
हो का?
100 100%.
डिझेल एवढा डिझेल उडाला आणि पेटल्यानंतर बोलल्यानंतर काय आटपत काम आटप.
6000 लिटर डिझेल आहे ना.
Hello hello.
आज सगळं यांना घडायचंच होतं.
ऐतिहासिक आहे सगळं, ऐतिहासिक आहे सगळं.
आलेले आज. घडून आलाय.
नाही, कर्जतवाल्याचं आहे काय सोलार, तेच बोलतात कर्जतवाल्याचं. प्रेशर आता काय केलं? प्रेशर रिलीज केलं का?
नाही नाही, तो आता ड्यू खोलतील ते लोक. तर तो ड्यू खोलायला लागेल, ड्यूचा हे खोलायला लागेल तो.
या लोडेड सोडायला ना पाहिजेत गाड्या. हा काय, मी पोलिसांच्याच बरोबर होतो. या लोडेड गाडी आहे काय, आधीच थांबवायला पाहिजे ना इकडे, होऊ द्या ना फायनल.
थांबवायची का? नाही, बरंच वेळ थांबवले हो, कुणी ऐकायला तयार नाही.
काय थांबवले ते काय ऐकायचं त्यांना कळायला पाहिजे.
आमच्या ओळखीचे, आमच्या ओळखीचे जाऊन
मगाशी आग चालू होती तरी मी आणतो बोलतो दादा चावी दे. अरे बोललो नको, आणतो बोलतो दादा चावी दे बोलतो.
कोणीच नव्हतं, एकटा पळत गेलो मी. केबिन गेले.
ड्रायव्हरची केबिन जी आहे ती पूर्णतः जळून खाक झाली आहे. हा डिझेल ही जी आग आहे ती आटोक्यात आणली आहे. पर्यंत टँकरच्या आतमध्ये आग पोहोचली आहे का नाही याबाबत कोणतीही माहिती नाही आहे. शहानिशा केली जाते अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्यांकडून.
आम्ही समोरच उभा आहे तो बस घुसायचा.
ड्रायव्हर कुठे गेला तो ड्रायव्हर?
तो तिकडे, तो का तिथे उभा आहे? बोलू त्याला तो ऍक्च्युली गरम आहे तो डिझेल आता, आहे का नाही?
ते खोलायला पाहिजे ना त्यांनी. प्रेशर असेल त्याला, प्रेशर क्रिएट होतं ना.
त्यांना बोलतो मी त्यांना.
आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले जात आहेत. टँकरमध्ये आतमध्ये आग पोहोचली आहे, आग आहे ती आतमध्ये पोहोचली आहे की नाही याबाबतची शहानिशा केली जाते. अग्निशमन दलाचे जे जवान आहेत ते जवान त्या आणि रात्रीचे 3 वाजता आहेत आणि अग्निशमन दलाच्या जवानांकडून ही आग संपूर्ण अगदी रस्त्याच्या मधोमध या टँकरला आग लागली. सुदैवाने ही आग दिवसा लागली नाही, कारण जर दिवसा लागली असती तर या ठिकाणी मोठी दुर्घटना असते. सोबतच या ठिकाणी जी दुकानं आहेत त्या दुकानांमध्ये देखील गर्दी असते. वांगणीतील प्रमुख चौक जो आहे हा छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे आणि या चौकामध्ये या टँकरला भीषण आग लागल्याने मोठी हा टँकरचा जर ब्लास्ट झाला असता तर आजूबाजूच्या दुकानांना त्याचा मोठा फटका बसला असता आणि त्यामुळे मोठी दुर्घटना खात्री अग्निशमन दलाकडून दिली गेलेली नाही आहे, कारण जो टँकर आहे तो डिझेलने संपूर्ण भरलेला होता आणि भरलेला असल्यामुळे त्या ते फोन करता, फोन कट केले ना शेट मी. हां नाही, शेटचे आले ना मला 3 फोन आले होते. आपलं लाईव्ह चालू आहे ना, तर ते मी कट केले फोन.
हा
काय झालं आज आम्हालाच माहिती. आम्ही 12 वाजल्यापासून म्हणजे
ते हे केलं आणि नंतर पण पेट पण टाकी एवढी लवकर नाही फुटत, टाकी लगेच फुटत नाही.
तरी तासभर होऊन गेला ना, असं काय करताय?
मला आला बोलवलं.
आम्हाला टीप होती अक्षय शिंदेला वांगणीत पुरणार आहेत सगळे कल्याणपासून पत्रकार.
झालं
काय करताय? बंद केला माईक, बंद आहे.
तर मागे नदीवर पण जाळले होते ते दोघांना, ते
कुठले?
ते लावारीश होते ते.
हां, मग नदीवरून आलो आणि पोलीस स्टेशनला ते जेदे मेजर दिसले, मागाशी जाताना दिसले आधी आम्हाला, येताना बोललो त्यांना भेटून जाऊ.
ते त्यांना माहीत असेल पोलिसांना.
नाही ना, त्यांना विचारायला आम्ही गेलो, ते झोपलेले. आता मी फोन केला त्यांना कडी लावून.
नवीन आली.
आता ऐका ना, ते सांगतोय, हे झोपलेले ना, मी फोन केला, ते फोन घ्यायला उठले ना, टेबलवर झोपलेले तर उभे राहिले, वरती लागला त्यांचा फॅन. आता ते दोघे पण आहेत ना, आम्ही पोलीस स्टेशन इथं साई सेवाला होतो. 112वर कॉल आला, 112वर कॉल आला, कोणी कोणा कोणी कोणा कोणी तेच चाललं
फायर ब्रिगेड कसं फोन केला का लगेच निघत नाही ना, ते त्यांचा मेल घेतात.
नाही ना, कन्फर्मेशन घेतल्याशिवाय.
किरण तो
किरण खडताळे खडताळे
त्याला त्याला बोला मेल ते झालं सर.
मग ते आम्ही सोबतच होतो ना, आम्ही त्यांना घेऊन हॉस्पिटलमध्ये टाके मारायला.
गाडी कोणाची?
ते टाके मारले, कॉल आला तेव्हा फायर ब्रिगेडचा नंबर काढायला तिथे गेलो.
फायर नंबर आपल्या कॅलेंडरला पण आहे, कॅलेंडर पण आहे आपल्या कॅलेंडरला पण आहे ना.
हात दुखायला लागला माझा आता, 40 मिनटं झाले मला.
स्टँड.
गेलो तो मयुरीच्या फोर व्हीलरमध्ये गेलो, मध्ये आमच्या गावातला आहे ना.
नाही, पण हे जे आहे ना वरती टावर.
म्हणून तर आम्ही तिकडे आम्ही डायरेक्ट तिकडं.
तेच खराब आहे का रे? हे झालं तर ते भरपूर जाईल ना भडका तो.
गाडी नक्की पेरलाय कुठं टँकर?
या इथल्या चायनीजवाल्याला फोन करतोय मी.
ते खाली करायला लागेल.
हा. अरे नींद में से कभी तो शॉट द्या, आगीवर पूर्ण नियंत्रण आहे, लाईव्ह चालू आहे, बाकी काय नाही. हे ती आटोक्यात आणण्यात आलेली आहे. आपण त्यांच्याकडून थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत.
आज एकदम आटोक्यात आलेली आहे.
ही जी आग आहे ही कशामुळे लागली आहे?
कूलिंग वगैरे झालेले आहे आता. कूलिंग वगैरे झालेली आहे आता. फायर फायटिंग झाल्यानंतर कुलिंग.
ते जे अधिकारी आहेत त्यांनी या ठिकाणी अपडेट दिलेला आहे की कोणत्याही प्रकार सतर्कतेने आता ही आग जी आहे ती विझवण्यात आलेली आहे. आपण जर बघितलं तर हा जो टँकर आहे हा आपण जर बघितलं तर संपूर्ण जी केबिन आहे ती जळून खाक झाली आहे. हे टायर जे आहे घटना या ठिकाणी टळली.